yawal शहरातील भुसावळ रस्त्यावर असलेल्या यशोदाई वृद्धाश्रमामध्ये कास्ट्राईब संघटनेच्या वतीने फळ वाटप कार्यक्रम घेण्यात आला. हा कार्यक्रम शनिवारी दुपारी घेण्यात आला. संघटनेचे संस्थापक राज्याध्यक्ष कृष्णा इंगळे यांच्या वाढदिवसानिमित्ताने हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. yawal शहरात भुसावळ रस्त्यावर यशोदाई वृद्धाश्रम आहे. येथे शनिवारी कास्ट्राईब कर्मचारी महासंघ महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष कृष्णा इंगळे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून नाशिक विभागीय अध्यक्ष रवींद्र तायडे, जिल्हाध्यक्ष विकास सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली वृद्धांना फळ वाटप कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाप्रसंगी फळ वाटप करताना कास्ट्राईब वन कर्मचारी संघटनेचे जिल्हा कार्याध्यक्ष योगीराज तेली, कास्ट्राईब वन विभाग कर्मचारी संघटना जळगाव व जळगावचे प्रमुख पदाधिकारी अनिल पाटील, जिल्हा कोषाध्यक्ष इंदल चौहान, सचिन तळवी, राजू भोईटे, कल्पेश भालेरावसह वनक्षेत्रातील सदस्य, पदाधिकारी, सहकारी उपस्थित होते. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा.